आंबेडकरी विचाराचे, फुले शाहू आंबेडकरी विचाराचे जनता, खरं म्हणजे मी काय भाषण करू का संवाद साधू हाच प्रश्न पडला आहे. इथं मला वाटतं कार्यकर्ते उपस्थित आहेत. कार्यकर्ते आहेत ना सर्व, हात वरती करा. समाज कुठे आहे?
समाज झोपला,
<laughs>
झोपला समाज. तुम्ही दिलेला त्याच्यामुळं समाज झोपला.
वाईट वाटतं. पूर्वी त्या काळी अश्विन, सुनील दादा, कार्यकर्ते गरीब होते पण चळवळ श्रीमंत होते. आता कार्यकर्ते श्रीमंत झाले पण चळवळ गरीब झाली. इथे सर्वांनी उल्लेख केला, मनमाड मला सर्वांचे नावं घ्यायचे आहेत, मी सर्वांचेच नाव घेणार पदाधिकारी, पण मला बोलायलाच काय सुचेना, ब्लँक झालो मी. खरं म्हणजे नवनिर्वाचित पक्षाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आदरणीय महेंद्र पगारे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. एक शेतकऱ्याचं लेकरू, एक कष्टकऱ्याचं लेकरू, ज्यांनी येवल्यामध्ये एक चांगली चळवळ, चांगलं हे निर्माण केलं, त्यांना आपण अध्यक्ष केलंय. सर्व कार्यकर्त्यांनी खंबीरपणे त्यांच्या पाठी उभं राहिलं पाहिजे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आपण गंगापूर गोवर्धन या गावातून, एका खेड्यातून, नाशिक शहराच्या लगत असणारे आपले नाशिकचे सुपुत्र उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून किशोर जाधव, जोरदार टाळ्यात, इथं कार्यकर्ते म्हणून मी बोलतोय. आणि नाशिक जिल्हा शहर जिल्हा अध्यक्षपदी आपण सिद्धार्थ भालेराव यांची नियुक्ती केली, जोरदार टाळ्या. या तिन्ही शिलेदारांचे हे सैनिक आहेत आपल्या पक्षाचे. आणि पुढे आपण काही नवीन नियुक्त करणार आहोत. या ठिकाणी मनमाड शहराचे सर्व पदाधिकारी, मनमाड शहराचे शहर अध्यक्ष संजय भालेराव, आमचे नेते, पक्षाचे नेते माजी जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ दिवर, माणेकर गुरुजी, दुसरे नेते पप्पा थॉमसजी, इधर मुकेश थोरात, तुषार आयरे, तय्यब भाई, तौफिक भाई, आकिब भाई आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित, मी सर्वांना स्वाभिमानाचा जय भीम करतो.
आज आपण इथं जमलो आहे शाहू महाराजांच्या जयंतीला. पण शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त एक शाहू महाराजांबद्दल कोणत्याही वक्त्याने आणि कोणीच इथं काही बोललं नाही, याचं मला थोडं खंत वाटते. बाबासाहेब म्हणायचे की छत्रपती शाहू महाराजांची जयंती आपण दिवाळीसारखी साजरी केली पाहिजे. तर शाहू महाराज नसते तर बाबासाहेब घडले नसते. बाबासाहेबांच्या पाठीमागे खंबीर उभा असणारा एक व्यक्ती म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी माणगावच्या परिषदेमध्ये समाजाला सांगितलं की आता तुमचा नेता तुम्हाला सापडला आहे आणि तुमचा नेता हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि त्या बाबासाहेबांनी सांगितलं की छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती दिवाळीसारखी केली पाहिजे. त्या आपल्या बापाने सांगितले. आपण करतोच, बौद्ध करतो, महार करतो, सगळे करतो, पण इतरही बहुजन वर्गाने त्यांची जयंती साजरी केली पाहिजे. यापाठीच उद्देश मनोज भाईंचा होता, कारण मनमाड या महाराष्ट्राचं जंक्शन आहे. मुंबई निघालेली गाडी इगतपुरीहून थेट मनमाडला थांबते आणि मनमाडवरून विदर्भ आणि मराठवाड्याला जाते. तीच वडाळ्यातून निघालेली, दादरवरून निघालेली गाडी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची, युथ रिपब्लिकनची, ती मनमाडला आणली आणि मनमाडमधून विदर्भ आणि मराठवाड्यात आम्ही नेली. ते मनोज भाईंचे स्वाभिमानी विचार होते. खरं म्हणजे आज इथले नेते आज नाहीये, ते काल कथित विनय गरुड भाऊ यांची खरंच मला पण आठवण झाली. जेव्हा खरे साहेबांनी जेव्हा त्यांचा उल्लेख केला तर मलाही त्यांची खूप आठवण झाली. की एक कार्यकर्ता, काही कार्यकर्ते बोल घेवडे असतात, काही कार्यकर्ते कृतिशील असतात, पण बोलण्यापेक्षा कृतिशील कार्यकर्ता हा फार महत्त्वाचा आहे. त्यापैकीच विनय गरुड आणि बाळासाहेब जगताप होते. खरं म्हणजे खूप खंत आहे, म्हणजे खूप कमी भास होते का असे लोक जर चळवळीतून जातात, थॉमस भाई, ऐसे लोक जब जाते हैं तर समाजाचं आणि सगळंच नुकसान होतं चळवळीचं. असो, जो आलाय तो जाणार आहे. मी यावेळेस सर्व कार्यकर्ते जिथे समाज असतात तर समाजाला सांगितलं असतं. आमचा आनंद शिंदे नेहमीच म्हणतो, हमारे समाज का ऐसा ही होता है, पहले खोता है और बाद में होता है, ये बंदर नाचता है और मदारी खाता है. या ठिकाणी शिवसेनेचे भोसले, मयूर भोसले या ठिकाणी उपस्थित आहे. बोरसे या ठिकाणी आमदार साहेब येऊ शकले नाही, अण्णा आले नाही, पण आमचे गंगापूरचे अण्णा या ठिकाणी आले. अण्णा आले असतो आनंद झाला असता. असो, काय चाललंय हे तुम्ही बघताय, रोज बातम्यावर, रोज इलेक्ट्रॉनिक मीडियावर चालू आहे. तो चिंपाट एक लोणीकर काय म्हटलं की शेतकऱ्यांना कर्ज दिलंय, तुम्ही जे घड्याळ घालता, जे कपडे घालता, तुमच्या आयांना, तुमच्या बहिणींना, तुमच्या लाडक्या बहिणींना पैसे दिले, मेहरबानी केली काय? असं आम्ही खपवून घेणार नाही आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष कधीच खपवून घेणार नाही. पुन्हा भाषा करते सरकार या महाराष्ट्रात हिंदी सक्तीची करणार. कशी हिंदी सक्तीची करणार? संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईत मुंबई महाराष्ट्राला मिळावं यासाठी याच नाशिकचा सुपुत्र, याच जिल्ह्याचा सुपुत्र कर्मवीर दादासाहेब गायकवाड त्या मुंबईच्या त्या वेशीवर संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईसाठी मुंबई महाराष्ट्राला मिळावी, मराठी माणसाला मिळावी, त्यासाठी रिपब्लिकन पक्षाने लढा दिला. आणि मराठी आहोत, मराठी असण्याचा अभिमान आहे. आणि तुम्ही इथे हिंदी सक्ती आम्ही निषेध करतो. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष खपवून घेणार नाही. तुमची त्रिसृषी कार्यक्रम असो, चार चार त्रिसृषी कार्यक्रम असो, आम्ही खपवून घेणार नाही. बेरोजगारी वाढली, रोजगारावर काय बोलत नाही हे सरकार, महागाईवर काय बोलत नाही, फक्त गाईवर बोलतंय. मला वाटतं कार्यकर्त्यांनी या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपापल्या जिल्ह्यात, आपापल्या तालुक्यात, आपल्या या शहरात आंदोलन केले पाहिजे. आमचा अश्विन बोलला, संविधान जलाए जिंदा जला देंगे. जाळलं का जिंदा? बसले तिकडे, रोज चालू आहे, रोज. आज महाराष्ट्र शासनाचा काल परवा कार्यक्रम झाला, आपली राजमुद्रा गायब केली आणि तिथं तो सिम्बॉल लावला, लावला ना सिम्बॉल लावला. आणि तीन सिंहाचा जो राजमुद्रा या देशाचा, बाबासाहेबांनी भारतीय घटनेने ती राजमुद्रा त्यांनी गायब केला आणि त्या ठिकाणी तो सिंगा लावला. हा देश जो नाही का? किती दिवस आपण थंड बसणार मला कळत नाही.
मनोज भाईंनी आपल्या नेत्याने आपल्याला विचार दिलाय तो स्वाभिमानाचा. पगारे साहेब म्हटलंय, जी गोष्ट मागून मिळत नाही ती छिनाची ताकद आपल्या मनगटात तयार करायची. करणार आहोत की नाही? करणार आहोत की नाही? त्यासाठी स्वाभिमानी ही फॅक्टरी आहे आणि या फॅक्टरीत अनेक नेते कार्यकर्ते निर्माण झाले, त्यापैकी हे सगळे बसलेले आणि तुम्ही सगळे बसलेले आहात. चला कामाला लागूया. भाई गेले असं समजण्याचं मुळीच कारण नाही. भाई गेलेले नाही, भाई आपल्यामध्ये आहेत, भाई आपल्या सर्वांच्या हृदयात आहे, आपल्या सर्वांच्या धमन्यात स्वाभिमानी विचारांनी जिवंत आहे, आजही आपल्यात बसले. त्यामुळे भाई गेले हे दुःख सोडून द्या, भाई गेलेले नाही. भाईंनी नेहमी म्हणायचे की घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा वाघ होऊन जगा. तो विचार पुढे नेण्यासाठी आपण सज्ज आहोत. मी जास्त काही न बोलता तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा लोकराजे राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि जाता जाता एवढंच बोलतो की है हक उसे जय भीम कहने का जो शेर का दिल रखता है, है हक उसे जय भीम कहने का जो शेर का दिल रखता है, सीना चीर के भी देखो लहू जय भीम जय भीम पुकारता है. जय भीम, जय भारत.